न लभे भवता. आपल्या संचिताशिवाय कोणाला बोलायचं नाही. मग ऐका काय झालं. सुवर्चना नावाची असणारी त्या ठिकाणी देवांगना होती आणि ती काय करत होती, आपण रामायण केली मंडळी, अवघ्या 2 मिनिटांमध्ये जन्म ऐकतो करतो ऐका. आणि त्या सुवर्चना नावाच्या देवांगनेला दारू पिली आणि दारू पिल्यामुळं पहिली गोष्ट ऐका, दारू पिली होती कुठं? इंद्राच्या दरबारामध्ये होती. पण तिथं असताना काय पिली? तसं पाहिलं तर तिनं अमृत प्यायला पाहिजे होतं, पण काय पिली? मग आज आम्ही पाणी पिलं पाहिजे का दारू? ऐका, आम्ही काय पिलं पाहिजे? मी असंच विचारलं त्या दिवशी कीर्तनात, ती म्हणला अर्धा ग्लास पाणी आणि अर्धा ग्लास. काय महाराज अशी खट्याळ माणसं भेटत आहेत. आमच्या अनिल महाराजांनी त्या दिवशी सांगितलं, डोकरीत महाराजांनी विचारलं, महाराज सांगा तुमच्या इथं मेलेल्या माणसाला कसं ओळखायचं? एक बेल असं पुढं बसलेलं होतं, ती म्हणला मेल्या ओळखायचं, कसं ओळखायचं? महाराज म्हणला नाही का तुझ्या डोक्यावर पायावर डोकं आपटून जीव द्यावा, एवढा भाग्यवान आहे. दारू पिली आणि ताल चुकला, ब्रह्मदेवानं शाप दिला, अगं ज्या अर्थी दारू पिऊन ताल चुकलाय त्या अर्थी घारीच्या जन्माला जाशील. पहिली कोणही घार आहे आणि अंजनी कोण आहे माहितीये? ही बी पुंजकस्थला नावाची देवांगना इंद्राच्या दरबारात होती. तिच्याही हातून पाप घडलं आणि तिलाही वानर कुळामध्ये जन्माला यावं लागलं. पण तिला त्या ऋषीनं आशीर्वाद दिला, तुला पाहिजे तेव्हा महिला होता येईल आणि पाहिजे तेव्हा वानरी म्हणून मिळवता येईल, असा दोन्ही शाप दिला. आणि या अंजनीनं वानर कुळामध्ये जन्माला आल्यानंतर अंजनीनं एवढं तप केलं, एवढं तप केलं की
अंजनीच्या तपासाठी
काय तुझ्यासारखा गुणवान आणि शीलवान मुलगा माझ्या पोटी जन्माला यावा. भगवान शंकर म्हणजे तपच एवढं झालंय, हा माझ्यासारखा मुलगा येण्यापेक्षा मीच तुझ्या पोटी जन्माला येतो. एवढं तप आईचा असावा आणि मग चांगल्या लेकराची अपेक्षा असावी. पण आईच घरामध्ये म्हणते आता वाजले की 12, तिच्या पोटाला वाजले की त्यालाच येणार. तिथं शुकदेव येणार नाही, तिथं व्यास येणार नाही, तिथं हनुमंत येणार नाही, हा तिथं फक्त एकच येणार. सकाळी जाते घरून, दुपारी आणावं लागतं धरून. ध्यानात ठेवा. म्हणून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ. काय महाराज ताकद आहे चोखोबारायाच्या आईनं, महाराज ताकद. म्हणून मुलगा ओळखायचा असेल तर आई बापाहून ओळखावा. सुशीलो मातृ पुण्यनम पितृ पुण्यनम चतुर्थः उदार वंश पुण्यनम आत्मपुण्यनम सभाग्यता. आई सुशील असेल तर गुणवान मुलगा जन्माला येतो, बाप पुण्यवान असेल तर चतुर मुलगा जन्माला येतो, वंश उदार असेल पुण्यवान असेल तर उदार मुलगा जन्माला येतो, आणि स्वतःच कर्म चांगलं असेल तर भाग्यवान मुलगा जन्माला येतो.
आणि मग अंजनीचं तप झालं, भगवान शंकराने आशीर्वाद दिला. बाकीचं बोलता येत नाही बरं का, जन्माचा abhang आहे, जन्माचं kirtan आहे, आणि म्हणून त्याच्यावरच अनुषंगानं माहीत असलं तरी पुन्हा पुन्हा ते चरित्र उच्चारावं, पुन्हा पुन्हा आपल्या तोंडाखालून ते जावं, जेणेकरून आमचंही मन बळवंत व्हावं, जागं व्हावं, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि मग अंजनीला शब्द दिला आणि अंजनी त्या सुमेरू पर्वतावरती वंजळ पुढं करून तप करू लागली. कारण भगवान शंकराचा तसा आदेश होता की वंजळ पुढं करायची, तपाला बसायचं. इकडं मात्र राजा दशरथ अयोध्येचा राजा आहे, पण मुलगाच नाही, संतती नाही, काय जगण्यात मजा आहे? का ओस गृहात तोरण बांधिले, का उपवासी अन्न लिंपिले, का कुंकुम शेंदूर केले कांत हिनेने. उगा घरात कुणी नाही, 10-5 नारळाचं तोरण आणलं, घराला बांधले, काय उपयोग आहे? एखाद्याने एकादश धरली, त्याला सांगितलं पंचपक्वान्न जेवाय, चला जेवायला, येणार तू. एकादशीला अन्न खाणं म्हणजे कुत्र्याची विष्ठा खाणे. का उपवासी अन्न लिंपिले? हा, म्हणून ध्यान ठेवायला किंमत नाही. म्हणून स्वर्गात गेले कोण? राजा दशरथ. देवाचं आणि दैत्याचं युद्ध चालू होतं. दैत्य देवाला ऐकत नव्हतं, पण राजा दशरथानं देवांकडनं युद्ध केलं, दैत्याला पराभूत केलं. त्यावेळेस त्या देवांचे गुरु बृहस्पतीनं आशीर्वाद दिला की तुम्ही पुत्रकामेष्टी यज्ञ करा, तुम्हाला मुलगा जन्माला येईल. आणि मग त्या आशीर्वादानं विभांडिकाच्या मुलाकडनं, शृंगी ऋषीकडनं यज्ञ करायचा ठरवला. पण विभांडकाचा मुलगा आणला आणि त्या शृंगीला आणलं आणि विभांडकाला राग आला. पण दशरथ राजाला मुलगा नव्हता, म्हणून त्याच्या मित्रानं शंतनू राजानं शंतना नावाची मुलगी राजा दशरथाला दान केली होती, देऊ केली होती. आणि परिणाम त्या